इवलेसे रोप लावियेले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी या श्री संत ज्ञानेश्वर माऊलींच्या ओवीप्रमाणे आपला सन 1992-93च्या बॅचचा हा महावटवृक्ष खूप मोठा झालेला आपणास पाहावयास मिळत आहे. या वटवृक्षाची व्याप्ती सर्वांपर्यंत पोहोचावी यासाठीच हा अट्टहास. बऱ्याच दिवसांपासून 92-93च्या दहावीच्या बॅचचा एक स्नेह मेळावा आयोजित करावा असा विचार मनात सतत डोकावत होता. पण त्याला दुजोरा काही कोणाचं मिळेल का या शंकेने मन हेलावून जात होतं. बघता बघता 2 महिने निघून गेले, पण मनात आलेला विचार काही साध्य होत नव्हता आणि जीवाला चैन काही पडत नव्हते. काही ठराविक मित्रांच्या वाढदिवसाच्या दिवशी एकत्र जमणे हे मनाला काही पटत नव्हते. सर्वांसाठी एखादा मोठा कार्यक्रम आयोजित करावा आणि सर्वांना एकत्र जमवावे हीच आकांक्षा मनात ठेवून पुढे काम चालू केलं. संकल्पना मांडली, मनात विचार आला, चार मित्रांचे सल्ले घेतले गेले आणि मग मेळावा घ्यायचाच हा निश्चय झाला आणि मग लागलो कामाला. कोणाला फोन करायचे, कसे करायचे, कोण कुठे असेल हा एकच विचार मनाला खात होता. जवळच्या काही मित्रांना मैत्रिणींना फोन करून प्रत्येकाचे नंबर मिळवणे चालू केले. कित्येक मित्रमैत्रिणी कामानिमित्त बाहेरगावी होते, तर काही आळंदीतच होते. बाहेरगावी राहणारे आणि आळंदीतल्या पंचक्रोशीत राहणारे यांची सांगड घालणे जरा जिकिरीचं काम होतं. त्यासाठी नियोजन करणं गरजेचं होतं. नियोजनासाठी विठ्ठल शिंदे, तुकाराम भांडवलकर, अशोक वहिले, महेश डेंगळे, कैलास भागवत, भास्कर चव्हाण आदी मित्रांना फोन करून त्यांचे विचार घेतले गेले. त्याचबरोबर दोघा चौघांनी काम काय होणार नव्हते याची कल्पना होती, म्हणून जोडीला संजय गावडे आणि विनोद बर्गे धावून आले. मैत्रिणींमध्ये सुनीता उकिरडे, सुवर्णा ताईतवाले, कल्पना मुंगसे, वनिता गोरे या महिलांची जबाबदारी घेतली आणि ती पूर्णही केली. साधारणतः 90-91च्या दशकात श्री संत ज्ञानेश्वर विद्यालयात एक छोटंसं रोपटं लावलं गेलं. ते रोपटं आज 35 वर्षांनी एवढं मोठं विशालकाय झालेलं पाहण्याचे समाधान चेहऱ्यावर दिसत होते. या वृक्षाला खतपाणी घालणारे आपले गुरुजन वर्ग आपल्यासोबत असावे याची संकल्पना मनात येऊन गेली आणि जवळजवळ 20-22 गुरुजनांना निमंत्रण पत्रिकाही त्यांच्या घरी जाऊन दिली. त्यातील काही गुरुजन बाहेरगावी असल्यामुळे, काही गुरुजनांना काम असल्यामुळे येता आले नाही, पण बरेचसे गुरुजन आपल्या सर्वांच्या आनंदात सहभागी होण्यासाठी आवर्जून उपस्थित होते. गुरुजनांच्या आगमनासाठी अगदी फुलांच्या पायघड्या घातल्या होत्या.
याचसाठी केला होता अट्टाहास. स्नेह मेळाव्याचा दिवस गोड व्हावा यासाठी सर्व गुरुजनांचा फेटे बांधून आणि शाल बुके देऊन सन्मान करण्यात आला. त्यातही 92-93 बॅचच्या प्रत्येक सभासदाला फेटा असावा यासाठी फेट्याचे नियोजन अगदी व्यवस्थित केले गेले. मित्रमैत्रिणींचा फेटा बांधलेला लूक आणि छातीला लावलेला एक गोंडस बॅच एखाद्या इव्हेंटलाही लाजवेल असाच दिसत होता. सर्व कसे डौलाने इकडे तिकडे पाहत अगदी मिरवत होते. कार्यक्रमाच्या रूपरेषेप्रमाणे प्रथम दीपप्रज्वलन करून शिक्षकांना शाल व बुके देऊन सन्मानित करण्यात आले. 30 वर्षांनंतर भेटलेल्या आपल्या बॅचमध्ये काहीतरी कमी आहे, कोणीतरी कमी आहे याची जाणीव आम्हा सर्वांना होती आणि म्हणूनच आता सध्या आपल्यामध्ये हयात नसलेले आपले विद्यार्थी मित्र आणि गुरुजन वर्ग या सर्वांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. 30-32 वर्षांनी पुन्हा एकदा आपल्या संत ज्ञानेश्वर विद्यालयाची शाळा हॉटेल राजमहल या ठिकाणी भरवण्यात आली होती. शाळेच्या प्रत्येक दिवसाची सुरुवात ही प्रार्थना आणि प्रतिज्ञा करूनच व्हायची. म्हणूनच 30 वर्षानंतरच्या या शाळेची सुरुवातही सर्वांनी प्रतिज्ञा म्हणून केली. 30 वर्षांपूर्वी आपल्याला सर्व शिक्षकांचे मार्गदर्शन आपल्याला घडवण्यासाठी खूप मोलाचे ठरले होते. हेच मार्गदर्शन परत एकदा आपल्याला आपल्या भावी आयुष्यासाठी मिळावे यासाठी आलेल्या शिक्षकांना मार्गदर्शन करण्यासाठी विनंती करण्यात आली. त्यामध्ये प्रामुख्याने श्री संत ज्ञानेश्वर विद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय दीपक मुंगसे सर, गणिताचे तज्ज्ञ मंजुळे सर, शेख सर, मराठीच्या Parekh madam, Sonawane madam, Andre madam यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे साठे सर, हिंदीचे काळे सर, चव्हाण सर आणि अजून आपले लाडके छोटे चव्हाण सर या सर्वांनी अमूल्य असं मार्गदर्शन केलं. यातही आपल्याला प्रमुख उपस्थिती लाभलेले आपले इंग्रजी क्लासचे आनंद क्लासचे आनंद मोहिते सर यांनी त्या काळी शिकवलेल्या स्टाईलमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना परत एकदा मार्गदर्शन केले. श्री संत ज्ञानेश्वर विद्यालयाचे अनेक मेळावे झाले, पण ते शिक्षकांविना झाले होते आणि आज 92-93च्या बॅचने एक वेगळा आदर्श निर्माण केला. शिक्षकांचा सन्मान करून त्यांना जे मानाचे स्थान दिले, या सन्मानाने आपला उपस्थित असलेला सर्व शिक्षक वर्ग भारावून गेला होता. कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी आपले वर्गमित्र नितीन आरगडे यांनी स्वतः जबाबदारी घेत सर्व शिक्षकांना स्वतःच्या गाडीने चोख व्यवस्था केली होती. गुरुजनांच्या मार्गदर्शनामधून 92-93 बॅचच्या प्रत्येक विद्यार्थी मित्रांचे कौतुक केलं जात होतं.
त्या अनोखा मेळाव्यासाठी राजमहल हॉटेलचं रुचकर जेवणसुद्धा ठेवलं होतं. त्याचा मनसोक्त आनंद सर्व आलेल्या 150 विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी मनमुरादपणे लुटला. हॉटेलच्या गरमागरम जेवणानंतर संजय गावडे याने मस्त राजभोग आईस्क्रीमची व्यवस्था केलेली होती. त्याचा आनंद सर्वांच्या चेहऱ्यावर अगदी शेवटपर्यंत दिसत होता. दुपारच्या जेवणानंतर खऱ्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. शिक्षकांचा परिचय, मार्गदर्शन तर अगोदरच झालं होतं. त्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्याला पुढे येऊन आपण आत्ताच्या स्थितीला काय करत आहोत याचा परिचय देण्यासाठी पुढे बोलावले गेले. यातही हा कार्यक्रम कंटाळवाणा होऊ नये यासाठी मध्ये मध्ये फिश पॉईंटचा एक कार्यक्रम केला गेला आणि कार्यक्रमाची रंगत अधिकच वाढत गेली. कदाचित या फिश पॉईंटमुळे कोणी रागावले असेल, कोणी नाराज झाले असेल, पण सर्वजण हसले आणि हसतच राहिले. कोणी कोणावर राग व्यक्त केला नाही. सगळे अगदी एकमेकांमध्ये रमून गेले होते. 30 वर्षांनी एकत्र भेटल्यामुळे काय करावे काय करू नये असंच सर्वांना झालं होतं. एक विशेष गोष्ट या कार्यक्रमामध्ये जाणवली, ती म्हणजे सुरुवातीपासून म्हणजे सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत कोणीही जागचे हलले नाही. बाहेर असलेली उन्हाची तीव्रता हॉलमध्ये गरमी तयार करत होती, पण या उष्णतेची तमा न बाळगता आलेले सर्व विद्यार्थी एकमेकांशी मनमुराद मनसोक्त अगदी निवांतपणे गप्पा मारत होते. आलेले सर्व 150 जण आपले कुटुंब, आपला व्यवसाय, आपली नोकरी, आपल्या समस्या, दुःख, एकमेकांविषयी असलेल्या तक्रारी सर्व विसरून गेले होते. आपल्या जुन्या शाळेचा हा एक नवीन दिवस या आपल्या उत्तरार्धात या वयात सर्वांना अनुभवायस मिळत होता. एकत्र मारलेल्या गप्पा गोष्टी वेगळाच आनंद देत होता. संदीप कायस्थ आणि भास्कर चव्हाण यांनी सादर केलेल्या संगीताने कार्यक्रमामध्ये तर काही वेगळीच रंगत आणली. कार्यक्रमाची सांगता नेहमीप्रमाणे पसायदानाने केली गेली, पण दिवसभर हसरे असणारे चेहरे आता या क्षणी आपली नाराजी मात्र लपवू शकले नाही. 30 वर्षांनी एकत्र जमलेले सवंगडी, उत्साहाने साजरा केलेला स्नेहमेळावा, या स्नेहमेळाव्याला गुरुजनांची हजेरी, सर्वांनी बांधलेल्या फेट्यांचा रुबाबदार तुरा आणि छातीवरचा बॅच सर्वांना एका अनोख्या स्वप्ननगरीतच घेऊन गेला होता. मित्रमैत्रिणींच्या मनमुराद गप्पा गोष्टी, चेष्टा मस्करी, दहावीतल्या गोड गोंडस चेहऱ्यांचे 30 वर्षांनी बदललेले रूप पाहण्यात एकमेकांना ओळख देण्यासाठी आतुरलेलं प्रत्येकाचं मन मेळावा यशस्वी करून गेला. 30 वर्षांनंतरचा 92-93 बॅचचा हा एक अविस्मरणीय, कायम प्रत्येकाच्या लक्षात राहील असाच साजरा झाला. धन्यवाद.